मित्रांनो, बघू शकता आपण आलेलो आहे सफरचंदा शेतात आणि आमचं निधन झालं आहे परवा दिवशी. हे बघा, किती टापपैकी दिसत आहे निंदन. हे बघा, झाड बघा कसे झालेलं आहे. हे बघा, एकदम भारी दिसत आहे झाड, बघू शकता आपण. हे बघा, खोड पहा त्याचं, जबरदस्त झालेलं आहे. पुढचं पण तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, हे झाड छोटंसं आहे पण हाईट त्याची 8 फुटाची झालेली आहे. ते बघा, याला आता नवती लागलेली आहे, नवती जबरपैकी दिसत आहे झाड सफरचंदाचे. हे बघा, पटामध्ये बघा कसं गवत टाकलेलं आहे आम्ही निंदून, कारण की या उन्हानेही सडतात गवत.